नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आजचा ब्लॉग टाकते आहे आमच्या कोल्हापूरच्या ट्रिपचा. आम्ही कोल्हापूरला तर ट्रिपला गेलोच होतो आणि त्यासोबत अजून कुठे-कुठे फिरलो ते सुद्धा तुम्ही या ब्लॉगमध्ये नक्की बघाल. तर हे आम्ही सकाळी निघतानाचे आमचे व्हिडिओ आहेत. तर एक गाडी अगोदर गेलेली आणि एक गाडी नेक्स्ट डेला प्रभाकर सर वगैरे ते नंतर आलेले, वंदना वगैरे. आम्ही अगोदर यासाठी गेलो की आता एवढ्या दूर जायचंच आहे आपल्याला कोल्हापूरला. मैत्रिणींच्या भावाचं लग्न होतं, राधा आणि स्वप्नाली यांचा भाऊ ऋषिकेश. तर त्याचं लग्न होतं आणि त्या लग्नासाठी आम्ही कोल्हापूरला चाललो होतो. मग म्हटलं लग्नासाठी कोल्हापूरला जायचं तर एक दिवस आधीच जाऊयात आणि देवदर्शन वगैरे करूयात. तर मग आम्ही निघालो. त्यानंतरचा हा ब्लॉग होता. आता आम्ही एका ठिकाणी मध्यंतरी हॉल्ट केला. आम्ही जाताना घरूनच डबे वगैरे बनवून नेलं होतं. मस्त असा स्पॉट बघितला एका रानामध्ये कैरीच्या झाडाखाली आणि तिथे छान अशा कैऱ्या लागलेल्या होत्या. त्यानंतर तिथं सोनचाफा, मोगरा अशी खूप सारी फुलं पण होती. मस्त जागा होती एकदम. तर तिथे आम्ही अगोदर बेडशीट वगैरे अंथरलं. त्यानंतर पेपरचे कागद वगैरे काढले आणि मग डब्बे काढले. तर डब्यामध्ये काय आणलं तर डाळ कांदा होता, बटाटा होता, ठेचा, चकली, गवारीची भाजी, कांदा, त्यानंतर चटणी, परत अजून बॉबी, खूप सगळ्या गोष्टी आम्ही आणल्या होत्या. चिलाची भाजी एक होती. त्यानंतर आलू पराठा होता. म्हणजे ते झालं इतकं की अक्षरशः सरत नव्हतं. काकडी, केळी आणि सगळ्यांचा आवडता म्हणजे ठेचा होता आणि सगळ्याच भाज्या इतक्या सुंदर झाल्या होत्या. पोटभर आम्ही जेवलो. त्यानंतर ना तिथून निघताना तिथं मस्तपैकी मेंढपाळ आले होते. तर मेंढ्या आणि शेळ्या दोन्ही त्यांच्याकडे होत्या. मुली मस्त त्या कोकरूसोबत छान खेळत होत्या. निघताना मुलींनी सोनचाफ्याच्या झाडाखाली पडलेली काही फुलं उचलली. त्यानंतर तिथं लिंबाचं झाड पोरींना सापडलं. आम्ही म्हटलं कुठं गेलं तेवढ्या वेळात पोरी एवढी लिंब तोडून घेऊन आल्या. तर म्हटलं कोणी पाहिलं तर रागवेल आपल्याला. आणि हे दोन तर छोट्या छोट्या कैऱ्या खाली पडलेल्या मुलींना सापडल्या. असंच हसत खेळत प्रवास करत आम्ही पोहोचलो. आम्ही जाऊस तोपर्यंत आमच्या रूमची छान अशी व्यवस्था त्यांनी करून ठेवलेली होती स्वप्नाली आणि तिच्या मिस्टरांनी. तर हे बघा, आम्ही एकदम पेठेत म्हणू शकतो किंवा मंदिराच्या जवळच राहण्यासाठी होतो. छान अशा मस्त स्पेशियस दोन रूम त्यांनी केल्या होत्या सगळ्यांसाठी. ह्या बघा या मुली मागे कशा मस्तपैकी रेडी झाल्या. गेल्यानंतर जराही प्रवासाचा थकवा नाही आहे त्यांच्या चेहऱ्यावर आणि आमचे चेहरे बघा, त्यांची नुसती लगबग चालू आहे की कधी मंदिरात जायचंय. तर आम्ही तिथे गेलो, फ्रेश झालो मस्तपैकी आणि मग मंदिरात जायला निघालो. मुली इतक्या सुंदर रेडी झाल्या होत्या की त्यांच्याकडे पाहून असं वाटलं की अरे आपण तर व्यवस्थित रेडीच नाही झालो आणि ह्या किती एनर्जेटिक आहेत. त्यानंतर ना मस्तपैकी मंदिरामध्ये गेलो, ओटी घेतली प्रत्येकीने. मग त्यानंतर ना मंदिरात गेलो. तिथे गेल्यानंतर ना असं लाईन होती दर्शनासाठी. मग तोपर्यंत आम्ही काय केलं, तिकीट पासेस वगैरे काढले आणि मग बाहेरच आमचा फोटोशूट चालू झाला. आता एवढ्या दूर आलो म्हटल्यावर फोटोशूट काढल्यापासून आम्ही कसं राहणार? तर अशा पद्धतीने मस्तपैकी फोटोशूट वगैरे काढले आणि तिथं मस्त असं कीर्तन चालू होतं. मग आम्ही तिथे जाऊन जॉईन झालो. मग बाहेर आपल्याला जो वेळ हवा होता दर्शनाला जाण्यासाठी, वेटिंग पिरियड होता, तर तेवढा वेळ आम्ही छान पद्धतीने बाहेर कीर्तन ऐकलं. आता मी व्हिडिओ काढल्यानंतर ना स्वाती कशी व्हिडिओ काढल्याशिवाय राहील, मग पुन्हा आम्ही रिपीट व्हिडिओ काढला. हे आमचं एक ध्यान बघा. पुढे जाऊन मस्त कीर्तन ऐकत बसलेली, तिला इतकी आवड लागलेली. मेन म्हणजे तिथं हार्मोनियम होता आणि आमच्या इथे सगळेच मुलं हार्मोनियमचे क्लासेस करतात, तर त्यांना त्याचं खूप जास्त अट्रॅक्शन आहे. सगळ्यांनी एकमेकांसोबत छान असे फोटो काढले. त्यानंतर मग आम्ही मंदिरात गेलो. तिथे तर काय आपण व्हिडिओ वगैरे काढू शकत नाही. आमचं दर्शनसुद्धा खूप छान झालं. संध्याकाळची आम्हाला आरती मिळाली. त्यानंतरनं आरती झाल्यानंतरनं तिथे जे पाणी बाहेर शिंपडलं जातं, तर ते सुद्धा आम्हाला मिळालं. आम्ही खूप एकदम मंदिराच्या जवळच होतो दर्शनाच्या तिथे. तिथून नंतरनं मग आम्ही रंकाळ्यावर जायचं ठरवलं. मंदिरातून बाहेर निघालो दर्शन झाल्यानंतरनं आणि बाहेर आल्यानंतरनं आम्ही तिथे मस्तपैकी जेवलो. स्वप्नाली आणि तिचे मिस्टरसुद्धा आम्हाला भेटायला आलेले त्या ठिकाणी. मग आम्ही जेवण वगैरे झाल्यानंतर ना त्यांनीच आम्हाला रंकाळ्याजवळ ड्रॉप केलं. म्हणजे त्यांच्या घरी एवढं दुसऱ्या दिवशी हळद लग्न वगैरे आहे, तरी पण ते आम्हाला त्या ठिकाणी भेटण्यासाठी आले. त्यानंतरनं त्यांनी आमच्या जेवणाची वगैरे व्यवस्थित सोय केली. त्यानंतरनं आम्हाला भेटून वगैरे ते पुन्हा त्यांची कामं करण्यासाठी गेले आणि आम्ही रंकाळा वगैरे छान फिरलो त्या ठिकाणी आणि आमचं फोटो सेशन झालं. मस्तपैकी आईस्क्रीम वगैरे खाल्ल्या. तिथे खेळण्यासाठी खूप सारी खेळणी होती मुलांसाठी, सीसॉ वगैरे, तर मुली तिथे छान पद्धतीने खेळल्या आणि त्यानंतर आम्ही मस्तपैकी आमच्या रूमवर आलो चालत. आमची जी व्यवस्था केली होती ना राहण्याची, इतक्या सुंदर ठिकाणी केली होती. मंदिराच्या परिसरातच होते, म्हणजे हाकेच्या अंतरावर मंदिर, रंकाळा, त्यानंतर जे आपण म्हणतो ना स्ट्रीट शॉपिंग वगैरे, इतकं सुंदर म्हणजे वातावरण होतं ना. दोन दिवस कसे निघून गेले तेच कळलं नाही. आपण असं एकटं कुठेही बाहेर फिरायला जर गेलो ना, तर त्यात एवढी मजा येत नाही. पण ज्यावेळेस आपण ग्रुपनी आपल्या मैत्रिणींसोबत वगैरे जातो ना, तर त्या ट्रिपची मजाच काहीतरी वे और असते. आम्हाला असं वाटलं होतं की दोन दिवस आपण जातोय, तर चला आपण दर्शन वगैरे घेऊन जाऊ म्हणजे मंदिरात वगैरे. तर एक दिवस आम्ही त्यासाठी आधी गेलो, पण आम्हाला खूप जास्त मजा आली. नंतर ना दुसरा ग्रुप जो सेकंड डेला आणला, तर त्यांना असं वाटलं की अरे ह्यांनी किती एन्जॉय केलं त्या ठिकाणी, आपण अगोदर जायला हवं होतं. आम्ही खरंच खूप एन्जॉय केलं त्या ठिकाणी. आता आमची एक गोष्ट सांगायची अशी की आम्ही जाणार होतो बसने सगळ्या लेडीज, पण मग बुकिंग झालं. त्यानंतरनं पुन्हा एक दोन जणी वाढल्या, मग ते बुकिंग पुन्हा कॅन्सल केलं. मग ऐनवेळेस पुन्हा सगळ्यांना एका बसमध्ये बुकिंग मिळत नव्हतं. मग ह्या सगळ्या गोंधळात असं झालं की चला आता गाडी घेऊयात. मग माझ्या मिस्टरांनी गाडी घेतलेली, आम्ही त्यांनाही सोबत घेऊन गेलो. आमच्यासोबत तेही दोन दिवस सॅटर्डे संडे आमच्याबरोबर होते त्या ठिकाणी. हे बघा इथं रंकाळ्याचं किती सुंदर परिसर आहे. सगळीकडे मस्त लाईट्स वगैरे लागलेले आहेत आणि खूप छान व्यवस्था केलेली आहे मुलांच्या खेळण्याची, बसण्याची. असं छान आम्ही रंकाळा चौपाटी फिरलो. त्यानंतर आईस्क्रीम वगैरे खाल्ली आणि आम्ही आमच्या रूमकडे गेलो आणि खूप थकलेलो होतो त्यामुळे झोपलो. हे नेक्स्ट डेला सकाळी पटकन उठलो, फ्रेश झालो, आवरलं आणि पुन्हा मार्केटमध्ये निघालो. मुलींसाठी आम्ही पाणी ठेवलेलंच होतं सोबत. तर हे बघा आम्ही चाललेलो आहोत आता नाश्त्यासाठी. म्हटलं आता कोल्हापूरमध्ये आलोय आणि कोल्हापूरची झणझणीत मिसळ जर खाल्ली नाही तर मग कोल्हापूरला येण्याचा अर्थच काय? त्यामुळं मग ठरवलं, की स्पेशल कोल्हापूरची झणझणीत मिसळ खायची आता सकाळी आपल्याला नाश्त्याला. त्यामुळं आम्ही भराभर आता हॉटेल शोधलं एक असं छान, तिथे जाऊन बसलो. मुली बघा रात्री मेहंद्या काढल्या होत्या, सकाळी निघण्याआधी मेहंद्या काढल्या. जोरदार मामाच्या लग्नाची तयारी चालू होती. छान पद्धतीने आम्ही तिथे पोहोचलो. मस्त अशी आम्ही कोल्हापुरी मिसळ एकदम एक्स्ट्रा कट टाकून खाल्ली झणझणीत. त्यानंतर इतका मस्त चहा दिला होता त्यांनी आम्हाला. खूप छान सकाळची सुरुवात झाली. एक गोष्ट वाखाणण्याजोगी आहे ना, आम्ही कोल्हापूरमध्ये गेल्यापासून तर येऊस्तोपर्यंत आमची खाण्याची अजिबातही अबाळ झाली नाही. रस्त्यावर सुद्धा इतके हेल्दी पदार्थ मिळत होते. आप्पे, डोसे आणि खूप सुंदर एकदम आणि उत्तापे वगैरे, तर सगळं एकदम टेस्टी होतं. थालीपीठ हे तर आम्हाला असं वाटलंच नाही, की बाबा चला बाहेर आलोय आणि खाण्याची आबाळ होते. तर आम्ही नाश्ते वगैरे करून आता मग ठरवलं, आजची तर हळद होती संध्याकाळी. म्हटलं आलोच आहे तर ज्योतिबा आहे जवळ, तर जाऊया दर्शन घ्यायला देवाच्या. मग गेलो आम्ही सगळेजण दर्शन घेण्यासाठी. आता याच्यामध्ये जी माझी एक फ्रेंड आहे ना, तर त्यांचं कुलदैवत आहे ते. पण आम्ही बाकीच्यांचं तर ते कुलदैवत नव्हतं, त्यामुळे मग आमचं काय सारखं येणं होत नाही. त्यामुळे आम्ही म्हटलं, की आम्हाला जायचंय दर्शनाला. तर आज स्वाती का काय माहिती मला म्हटली, की तू साऊथ इंडियनच दिसते. मग तिने मला आज ते गजरा पण लावल्यानंतर ना तर एक्झॅक्ट असं लूक आला. तर तुम्ही मला सांगा नक्की मी दिसते की नाही. पण स्वाती मला म्हणत होती, की तू खरंच असं कोकणी वगैरे वाटते, तू तिकडचीच वाटते, आम्हाला वाटतच नाही इकडची. तर मग तुम्ही मला कळवा आता काय आहे नक्की. चला तर आता ज्योतिबाला गेल्यानंतर हे बाहेरचे दृश्य आहेत. बाहेर काही आम्ही फोटो काढले. मला ना तिथे एक नवीन वस्तू दिसली, त्याला दवना म्हणतात. तुम्हाला दाखवते. हे बघा या पद्धतीने हे पाणी वगैरे थंड करायचं काम करतात. त्यामुळे आम्ही थोडा आणला होता, म्हटलं ट्राय करूयात. मस्तपैकी सगळीकडे गुलाल वगैरे होता, खेळण्या होत्या मुलांच्या. आम्ही ते मस्तपैकी रस्ता काढत मंदिरात गेलो आणि माहिती आहे का, त्या पिरियडमध्येच तिथली यात्रा होऊन गेलेली आणि तो शेवटचा रविवार होता, की ज्या दिवशी तिथे देवाच्या त्या काठ्या वगैरे आणल्या जातात. खूप छान दृश्य होतं. चांगल्या वारी आमचं तिथे दर्शन झालं, पण प्रचंड गर्दी होती, प्रचंड. म्हणजे आत जाताना आणि बाहेर निघताना अगदी चेंगराचेंगरी होईल अशी गर्दी होती त्या ठिकाणी. तर कसं तरी आम्ही मार्ग काढत आतमध्ये गेलो आणि आम्हाला पुन्हा दर्शनही घ्यायचं होतं. त्या अगोदर आम्ही फोटो वगैरे काढले. त्यानंतरनं दर्शनं घेतली छान आणि दर्शनं झाल्यानंतरनं त्या काठ्या वगैरे येत होत्या, त्याची पण आम्ही छान अशी दर्शनं घेतली. तिथं छोटी-मोठी पण मंदिरं होती, तर त्यांची दर्शनं वगैरे घेतली. अजून आम्हाला पुढे जायचं होतं. आमची खूप घाई चाललेली होती, कारण आमचं असं ठरलं होतं, की संध्याकाळी हळद आहे बाबा, तर इथे जवळपासच आदमापूर आहे बाळूमामांचं ठिकाण, तर त्या ठिकाणी आपण जाऊयात आणि दर्शन घेऊयात. तर हे बघा आता आमचं एवढा गर्दीमध्ये सुद्धा आमचा रील काढण्याचा किडा काही कमी पडला नाही. आम्ही एवढ्या गर्दीमध्ये लोकांना बाजूला करून, करून आम्ही रील काढल्याच त्या ठिकाणी अशा पद्धतीने. आणि जसं मी सांगत होते, की आम्ही बाळूमामांचं जे आदमापूर आहे त्या ठिकाणी जायचं ठरवलं, की अजून आपल्याकडे वेळ आहे आणि इथून चाळीस एक किलोमीटरचं डिस्टन्स आहे, तर आपण ते करून पोहोचूयात हळदीसाठी. तर मग ह्या गर्दीतून आम्ही वाट काढत काढत बाहेर पडलो आणि दर्शनं झाली आमची कशीबशी. त्यानंतरनं बाहेर पडल्यानंतरनं कोणाला काय खरेदी करायची त्यांनी ती खरेदी केली. त्यानंतरनं मग आम्ही त्या ठिकाणावरून निघालो. तर तिथून निघाल्यानंतर ना मी आली तशी मी ती त्या ठिकाणी मला इतके सगळे ते आपण म्हणतो ना दगडांच्या वस्तू बनवण्याचे पाटे, वरवंटे, इतके सगळ्या त्या खाणी दिसत होत्या किंवा ते बनवण्याच्या फॅक्टरी दिसत होत्या. आम्ही एकूण ना एक फॅक्टरी मी चाळली. मला एक वस्तू हवी होती त्या ठिकाणावरून. मी खूप दिवस झालं त्या पद्धतीने ती वस्तू शोधत होते, पण मला एकाही ठिकाणी ती मिळाली नाही. पण लकीली एक जण मला ते बनवून देतो म्हणाला, त्याला मी ऑर्डर प्लेस केली. हे बघा, जाताना मी कशा दिसत होतो आणि येताना मी आता कशा दिसतोय. त्यानंतर आम्ही आलो आदमापूरला, गाडी पार्क केली. तिथे एवढी गर्दी नव्हती त्या दिवशी. फास्ट फास्ट आम्ही गेलो त्या ठिकाणी. छान असं दर्शन झालं, मोकळं जागा मिळाली आम्हाला त्या ठिकाणी. जास्त गर्दी काही या ठिकाणी लागली नाही. ज्योतिबाच्या इथे खूप गर्दी लागल्यामुळं आम्ही इथे जरा चिंतेत होतो दर्शन होत आहे की नाही वेळेत. पण इथे एवढी काही गर्दी नव्हती. मोकळीच दर्शन रांग मिळाली, थोडीशी होती तेवढी आम्ही उभं राहिलो. त्यानंतर दर्शन घेतलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन अडीचला तिथे जेवणाचं बंद होतं काउंटर. तर आम्हाला दर्शन झाल्या झाल्या पटकन आमची लास्ट लाईन होती की आम्हाला जेवण तिथे मिळालं. तरी भाजी वगैरे संपली होती, कारण खूप सारे भाविक त्या ठिकाणावरून जेवून गेलेले होते. पण नशीब आमचं की आम्हाला त्या ठिकाणी जेवण मिळालं, तिथला प्रसाद मिळाला आणि एवढ्या लांब येऊन बाळूमामांचा प्रसाद घेणं म्हणजे हे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. तर त्या ठिकाणी आम्ही मस्तपैकी आमटी भात वगैरे ह्याचा नैवेद्य किंवा आपण म्हणतो प्रसाद तो आम्ही खाल्ला. तो प्रसाद आम्ही खाल्ल्यानंतर आम्ही तिथून बाहेर निघालो. बाहेरही छोटी मोठी मंदिरं होती, त्याचे आम्ही दर्शनं घेतले. आणि ते दर्शन वगैरे झाल्यानंतर ना मग आम्ही त्या ठिकाणावरून निघालो. हे बघा, या पद्धतीने त्या ठिकाणी आम्ही आमटी भात खाल्ला, सार भात इतका चविष्ट होता. तुम्ही म्हणताल की काय मी खोटं सांगते की काय, पण नाही. म्हणजे देवाच्या ठिकाणी बनवलेल्या ह्या गोष्टी एकदम चविष्टच लागतात. त्यानंतर ना आम्ही घाई गडबडीत तिथून निघालो आणि पटकन हे बघा हा रंकाळाचा प परिसर आहे. हा क्रॉस करून आमच्या रूमवर गेलो. फटाफट आम्ही आवरलं. पण आता याच्यात झालं असं की मुली इतक्या दमल्या होत्या, कालचा प्रवास, आज पण सकाळपासून प्रवास करतोय, गर्दी, लाईनीत उभा आहे. मग त्यामुळे त्या फार पेंगाळल्या होत्या आणि आमची तीच हालत होती. पटकन आम्ही आवरलं, कारण आम्हाला हळदीच्या कार्यक्रमासाठी जायचं होतं. आम्हाला तिकडूनही वारंवार फोन येत होते. आज आम्हाला दुपारी जेवणासाठी तिथे बोलवलेलं होतं, पण आम्ही दर्शनं घेण्यासाठी गेलो आणि मग तिकडेच आम्ही प्रसाद वगैरे घेतला. तर आम्ही दुपारी काय तिकडे गेलेलो नव्हतो. हे बघा रंकाळा काल रात्री तुम्हाला मला दाखवता आला नाही अंधार झाल्यामुळे, पण आज मी त्याचा बराचसा पार्ट इथे शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. किती मस्त ठिकाण आहे की नाही. त्याच्या आतमध्ये हे मंदिर आहे बघा. कधी पाणी वाढल्यानंतर ना ते पूर्ण पाण्याखाली पण जातं, पण आता ते पाणी निसरलं होतं त्यामुळे आता तिथे जायला रस्ता होता, तिथपर्यंत आपल्याला जाता येत होतं. तर चला आता पटकन आपण आपल्या रूमवर जाऊयात, रेडी होऊयात आणि हळदीसाठी जाऊयात. तिथे सगळेजण आमची ऑलरेडी वाट पाहत होते. तर आम्ही रूमवर गेलो, अशा पद्धतीने मस्त रेडी झालो आणि ते स्वप्नालीसोबत फोटो काढलेला आहे, राधासोबत फोटो काढले. छान आम्ही तिथे हळदीचा कार्यक्रम झाला, तिथेच आम्ही रात्री जेवलो आणि लेट आम्ही घरी आलो.
किंवा रूमवर आलो. आल्यानंतर नेक्स्ट डे पुन्हा तोच कार्यक्रम. लवकर उठलो, मस्तपैकी बाजारात गेलो. म्हटलं आता छान असं आज तर कुठं फिरायचं नव्हतं, आज लग्नाला जायचं होतं. नाश्त्यासाठी गेलेलो, तर तिथे मस्त अशी फुलं दिसली, ते पाहिली. त्यानंतर थोडी बाजारपेठ फिरलो, मग नाश्ते केले त्या ठिकाणी मस्त. कोणी थालीपीठ घेतलं, कोणी आप्पे घेतले. तिथले आप्पे मला खूप जास्त आवडले. एवढे सॉफ्ट आप्पे मी माझ्या लाईफमध्ये खाल्ले नव्हते. त्यानंतर मुलींना आंबे खायची अ, हे झाली, मँगो लव्हर्स होत्या मुली, तर त्यांना हौस फार भारी आंबे खायची. मग आंबे घेतले, मग त्यासाठी प्लेटी घेतल्या, त्यानंतर त्यासाठी चाकू घेतले. रूमवर येऊन मुलींनी आंबे खाल्ले. मग आम्ही रेडी झालो, लग्नाला गेलो. हे बघा, लग्नाच्या तिथे गेल्या-गेल्या काढलेला फोटो, नवरदेव नवरी तुम्हाला त्याच्यात दिसलेच असतील. त्यानंतरनं आम्ही तिथे नेहमीप्रमाणे आपले रील्स काढायला सुरुवात केली, फोटो काढले. मग आता आमचं कामच काय होतं त्या ठिकाणी. आम्ही छान पद्धतीने मस्त फोटोशूट केला आणि खूप सारे फोटोज आम्ही त्या ठिकाणी काढले. त्यानंतरनं अ, स्वप्नालीसोबतही आम्ही फोटो काढले, राधासोबतही आम्ही फोटो काढले. पण त्या दोघी त्यांच्या कामात फार व्यस्त होत्या. त्यांच्यामागे खूप घाई होती. त्यामुळं मग आम्ही आमचा आमचा फोटो सेशन कंटिन्यू केला. त्यांना जास्त आम्ही डिस्टर्ब काही केलं नाही. त्यानंतरनं फोटो वगैरे काढून झाले. छान पद्धतीने आम्ही लग्न अटेंड केलं. लग्न खूप छान झालं. आम्हाला खूप आवडलं. मेन म्हणजे आम्ही तिथं दोन दिवस घालवले जे ते आम्हाला खूप म्हणजे खूप आमचे कायमचे लक्षात राहतील. इतकी छान आमची ट्रिप झाली. आमची छान व्यवस्था त्यांनी त्या लोकांनी तिथे केलेली होती. तर अ, आता लग्नाच्या अगोदरचा जो टाईम होता, आम्ही लवकर पोहोचलेलो, तर आम्हाला वेळच वेळ होता. आमच्या मागे तर काही कामच नव्हते. त्यामुळे आम्ही रील काढणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तिथे छान पद्धतीने एन्जॉय केल्या. आता आम्हाला लग्न झाल्यानंतर ना निघायचं होतं आणि अ, बरेचसं आम्ही त्या ठिकाणी वर फोटो वगैरे पण काढले अ, नवरदेव नवरीसोबत वगैरे, पण ते काय मी ते अटॅच करत नाही. ते त्यांची पर्सनल स्पेस होती, त्यामुळं मग आम्ही काय अटॅच केले नाही. बघा, या फोटोमध्ये राधाही आहे, तिच्यासोबत आम्हाला सुरुवातीला फोटो काढायला मिळाला. लग्नात जेवलो वगैरे, जेवण एकदम अप्रतिम होतं. त्यानंतर सगळ्यांचा निरोप घेऊन तिथून निघालो. निघताना असं ठरलं की अरे चला, शाहू पॅलेस आहे, कोल्हापूरला आलो तर शाहू पॅलेसला झालंच पाहिजे. कोल्हापूरला मी अगोदर दोनदा आले होते. मी एकदा शाहू पॅलेसला गेले होते, पण बरीच मंडळी होती की जी शाहू पॅलेसला गेलेली नव्हती. मग आम्ही शाहू पॅलेसलाही गेलो. आता शाहू पॅलेसमध्ये झालं असं की अ, आपण त्या ठिकाणी आतमध्ये त्या वस्तू असल्यामुळे तिथे काही फोटो व्हिडिओ घेऊ शकत नाही. त्यामुळे मी थोडेसे बाहेरच फोटोज आणि व्हिडिओज घेतले छान पद्धतीने. आणि मुली संभाजी अ, छत्रपती संभाजी महाराजांचा जो मूव्ही पाहून इतक्या इन्स्पायर झाल्या, तर त्यांना प्रत्येक ठिकाण तेच वाटत होतं. आणि या दोघींनी पण त्या मुली माझ्याजवळ सोडून दिल्या होत्या की मावशीला विचार, तिला सगळं माहिती आहे हिस्ट्रीचं. मग ते कुठेही काही गोष्ट दिसली की म्हणायच्या, ही नदी तीच आहे का जिथं संभाजी महाराजांना नेलं होतं? हा राजवाडा तोच आहे का जिथं संभाजी महाराज राहत होते? ही साखळी तीच आहे का जिथं संभाजी महाराजांना ज्यांना पकडलं होतं? म्हणजे त्या मुलींनी अक्षरशः मला प्रश्न विचारून विचारून हैराण केलं. आणि त्यानंतर ना आम्ही आता घरी निघण्यासाठी निघालेलो आहोत. ऑर्डर होती जी मी प्लेस केली आणि नंतर ना माझी फ्रेंड येताना स्वप्नाली घेऊन आलेली आहे. आता याचा व्हिडिओ मी तुम्हाला
नक्की शेअर करेल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.